नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. थंडीच्या दिवसांमध्ये काहीतरी नवीन नवीन गुळाचे पदार्थ किंवा तळणीचे पदार्थ खूपच खावेसे वाटतात. गुळाचे पदार्थ खाल्ले तर ते थंडीच्या दिवसात आपल्याला शरीरासाठी फार उत्तम असते. त्यासाठी मी आज तुमच्यासोबत गुळाच्या शिऱ्याची रेसिपी शेअर केलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात हा पदार्थ झटपट तयार होतो. तेव्हा तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम शिऱ्यासाठी लागणारे साहित्य आपण बघणार आहोत. तर इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. घरातील कोणतीही एक वाटी तुम्ही सेट करून घ्यायची आहे. हे पीठ रेग्युलर घरात जे आपण पोळ्या करतो तेच पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ऐवजी जाडसर गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, त्याच्याही शिरा खूप छान येतो. नंतर इथं पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी व्यवस्थित बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. इथं मोहरीचं तेल वगैरे नाही घ्यायचं आहे, तर आपलं शेंगदाणा तेल वगैरे घ्यायचं आहे. नंतर इथं अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. आता आपण गुळाचं पाणी करून घेणार आहोत. त्यासाठी एक पातेलं मी गॅसवर गरम करायला घेतलेलं आहे आणि त्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला होता त्याच वाटीने दोन वाट्या मी इथं पाणी टाकून घेते. आपल्याला पाक वगैरे करायचा नाहीये, तर फक्त गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मोठी करून अगोदर मी हे गूळ व्यवस्थित विरघळवून घेणार आहे. चमच्याच्या साहाय्याने असं हलवत राहायचं आणि म्हणजे लवकर गूळ व्यवस्थित विरघळला जातो. एक ते दोन मिनिटानंतर बघू शकता गूळ व्यवस्थित विरघळला गेलेला आहे. थोडासा राहिला तो असं चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचा, म्हणजे तो पटकन विरघळला जातो. आता बघू शकता इथं गूळ व्यवस्थित विरघळला गेलेला आहे आणि आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे. आता गुळाचं आपलं पाणी तयार आहे. आता आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथं त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला पीठ भाजताना लोच ठेवायची आहे. जोपर्यंत तेल गरम होतं तोपर्यंत हाय ठेवायची, नंतर तेल तापल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे. मंद आचेवर खरपूस असं आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ भाजत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि च हे पीठ चमच्याच्या साहाय्याने असं सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ते कढईला खाली करपतं आणि मग आपला जो शिरा आहे तो व्यवस्थित लागत नाही, कडसर लागतो.
आता इथं मी नेहमी पोळ्या करतो ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही त्याच्याऐवजी थोडं जाडसर पीठही घेतलं तरी चालेल. त्याच्याही जो शिरा आहे तो खूप छान येतो, मोकळा मोकळा येतो, पण त्याला भाजायला थोडा वेळ लागतो. आणि जे आपलं रेग्युलर पीठ असतं ते थोडं बारीक असतं, त्यामुळे ते लवकर भाजलं जातं, पण थोडं चिकट चिकट सारखं असतं. त्या सुरुवातीला हे पीठ असं चिकट सारखं वाटत होतं, पण ते आता जसं भाजलं जात आहे तसं तसं मोकळं होतंय. बघू शकता, एक तीन ते चार मिनिटानंतर हे आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे आणि त्याचा रंगही बदललेला आहे. आता त्यामध्ये मी गुळाचं पाणी टाकून घेणार आहे. तर गुळाचं पाणी आपलं अगोदरच तयार होतं. गुळाचं पाणी टाकताना अगोदर मी ते गाळणीने गाळून घेतलेलं आहे, कारण त्यामध्ये काळी कचरा किंवा खडे असतात तर ते निघून जातात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी पूर्ण पाणी टाकलेलं नाही, तर थोडं थोडं करतच पाणी टाकते. तर इथं परत मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करत असताना सुद्धा मी गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. हा गुळाचा शिरा बाळंतीण बाईसाठी पण फार उपयोगाचा असतो. जर तुम्ही बाळंतीण बाईसाठी जर हा शिरा करून देत असाल तर पाण्याचं प्रमाण यापेक्षा थोडं जास्त वाढवून घ्यायचं. म्हणजे आपण इथं दोन वाट्या पाणी टाकलेलं होतं, तर थोडं जास्त अर्धी वाटी किंवा एक वाटी अजून पाणी टाकून घ्यायचं व सैलसर असं पातळ आपल्याला जे शिरा आहे तो करून घ्यायचा. आता इथं मी थोडीशी जी वेलची पावडर घेतलेली होती ती टाकून घेतलेली आहे शेवटी, आणि परत एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर तेलाचं प्रमाण यामध्ये वाढवायचं असेल तर तुम्ही अजून दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊ शकता. तुम्ही यामध्ये सुंठ पावडरही ॲड करू शकता, त्याच्यानेही खूप छान स्वाद येतो शिऱ्याला. आता इथं आपलं शिरा तयार आहे आणि मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेलं आहे आणि एक ते दोन मिनटं असं झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे शिऱ्याला मस्त वाफ लागते आणि त्याला तेलही सुटतं. आता मी हा गरम गरम शिरा सर्व करून घेणार आहे. तर इथं बघू शकता, एका बाउलमध्ये शिरा घेऊन मी असा उलट करून घेतलेला आहे आणि किती छान आपला शिरा दिसतोय. खायलाही तितकाच स्वादिष्ट आणि एकदम रुचकर गोड असा मस्त शिरा झालेला आहे, एकदम लुसलुशीत. तर असा शिरा जर तुम्ही झटपट घरी बनवला तर सगळ्यांनाच आवडेल आणि स्वीट डिश म्हणूनही तुम्ही हे सर्व करू शकता. थंडीच्या दिवसात असं गोड पदार्थ खायला खूप आवडतं, त्यासाठी हा पदार्थ तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून पहा आणि मुलांच्या डब्यावर सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. बाळंतीण बाईसाठी सुद्धा तुम्ही हा शिरा बनवू शकता. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, एक वेळा नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.